महागाई, बेरोजगारी, महिला सुरक्षा आणि शेतीमालाच्या हमीभावावर केंद्र सरकारनं काय काम केलंय ते पंतप्रधानांनी जाहीर करावं. जात, धर्म आणि देवाच्या नावावर मतं मागण्यापेक्षा हिंमत असेल तर गेल्या दहा वर्षात केलेल्या कामावर पंतप्रधान मोदी आणि भाजपनं मतं मागावीत असं आव्हान शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी दिलं. विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी शासकीय यंत्रणेचा भाजपकडून मोठ्या प्रमाणात गैरवापर केला जातोय, पण ही निवडणूक जनतेनं हातात घेतली आहे, त्यामुळे भाजपवर बुमरँग होईल अशी टीका अंधारे यांनी केली. Kolhapur आत पत्रकारांशी त्या बोलत होत्या. महाविकास आघाडी अंतर्गत काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या प्रचारासाठी शिवसेना नेत्या सुषमा अंधारे Kolhapur आत आल्या आहेत. पत्रकार परिषदेत त्यांनी भाजपवर सडकून टीका केली. विदर्भात मतदानाची टक्केवारी घसरल्याबद्दल सरकार आणि निवडणूक आयोगानं चिंता करण्यापेक्षा चिंतन केलं पाहिजे. ईव्हीएमवर जनतेचा विश्वास नाही. आपण दिलेलं मत त्याच उमेदवाराला जाईल याबद्दल मतदारांच्या मनात शंका आहे, त्यामुळं लोक मतदान करण्यासाठी येत नाहीत असं अंधारे यांनी नमूद केलं. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपनं गेल्या दहा वर्षातील विकास कामांवर निवडणुकीला सामोरं जाणं अपेक्षित होतं. महागाई, बेरोजगारी, शेतीमालाला हमीभाव आणि महिला सुरक्षेच्या मुद्द्यावर सरकारनं काय केलं याचं उत्तर सत्ताधाऱ्यांनी दिलं पाहिजे. जाती धर्मात तेढ निर्माण करण्यापलीकडे भाजपनं काहीच केलेलं नाही. जनतेला सांगण्यासाठी उठावदार कामं गेल्या दहा वर्षात झालेली नाहीत, त्यामुळं जात, धर्म आणि देवाच्या नावावर भाजप मतं मागत आहे अशी टोलेबाजी सुषमा अंधारे यांनी केली.
या निवडणुका जनतेने हातात घेतलेली ही निवडणूक आहे आणि जितकी सत्ताधारी लोक जितका यंत्रणांचा गैरवापर करतील, जितकी दमन यंत्रणा वाढीस लागेल, तितकं महाविकास आघाडीला लोकांचा प्रतिसाद वाढत जाईल. आत्ता जे काही चित्र मी बघते, मला खात्रीने वाटतं की आम्ही तीस प्लस असू.
महिला अत्याचारावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस श्वेतपत्रिका का काढत नाहीत असा प्रश्न अंधारे यांनी केला. वर्ध्याचे भाजप खासदार रामदास तडस यांची स्नुषा पूजा तडस यांनी आपल्यावरील अत्याचाराविरोधात नागपुरात पत्रकार परिषद घेतली. एक महिला म्हणून आपण त्या पत्रकार परिषदेला उपस्थित होतो, त्यावरून निवडणूक आयोगानं आपल्याविरुद्ध आचारसंहिता भंगाची नोटीस बजावली आहे. पूजा तडस यांच्या तेरा महिन्याच्या बाळाला पत्रकार परिषदेत आणल्याबद्दल नोटीस पाठवण्याचं कारण काय? माझ्या फोनवर सरकारकडून पाळत ठेवली जातीये असा आरोप अंधारे यांनी केला. एकूणच दहशत आणि दबाव तंत्राच्या जोरावर पक्षाच्या प्रचार कामापासून आपल्याला रोखण्याचा डाव सत्ताधाऱ्यांनी आखलाय असा गंभीर आरोप सुषमा अंधारे यांनी केलाय. पत्रकार परिषदेला जिल्हाप्रमुख संजय पवार, महिला आघाडीच्या स्मिता सावंत, रविकिरण इंगवले, हर्षल सुर्वे उपस्थित होते.